मोठ्या उत्साहात साजरी होत असताना माती आणि नाती यांचं नातं मोठमोठ्याने सांगितलं जात असताना मेरी मिट्टी मेरा देश अशा घोषणा केल्या जात असताना अतिशय अल्पावधीत संसदेच्या दोन्ही सभागृहातील एकशे चाळीसहून अधिक विरोधी खासदारांना निलंबित केलं जाईल असं कुणालाच वाटलं नव्हतं. खरं म्हणजे स्वातंत्र्य म्हणजे एका अर्थानं लोकशाहीला बळकट करण्याचा प्रसंग असतो. स्वातंत्र्यात लोकशाही बळकट करायची असते, पण लोकांचं सर्वोच्च गृह असलेलं स्वायत्त सार्वभौम गृह असलेल्या लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही गृहातील विरोधी खासदारांना निलंबित केलं जात असेल आणि त्यांच्या अनुपस्थितीमध्ये सरकार कायदे मंजूर करत असेल, राष्ट्रपती त्याच्यावर सह्या करत असेल, महत्त्वाच्या विषयावर एकतर्फी चर्चा होत असेल, तर लोकशाहीच्या दृष्टीनं आपण या गोष्टीकडे कसा पाहणार? लोकशाहीची लिंकननी जी काही व्याख्या केलेली असेल ते आपण मान्य करू, पण लोकशाहीची अशी एक व्याख्या आहे की जिथे जनतेचा बुलंद आवाज, निर्भेळ आवाज, स्पष्ट आवाज उमटण्याची शक्यता असते, किंबहुना त्यासाठी संधी असते, तिला तर लोकशाही म्हणतात. लोकांचा आवाज म्हणजे लोकशाही. आणि लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये हा लोकांचा आवाज सभागृहामध्ये, रस्त्यावर, इकडे तिकडे उमटवण्याचं काम विरोधी पक्ष करत असतात. विरोधी पक्ष हा केवळ लोकांचा आवाज नाही आहे, तर तोच खऱ्या अर्थाने लोकशाहीचा आत्मा आहे. लोकशाहीत लोकांचा आवाज उठवणाऱ्या सदस्यांनाच निलंबित केलं जात असेल तर लोकशाहीच्या अस्तित्वाचा प्रश्न तयार होतो. गेली अनेक वर्षे भाजप सरकार, विशेषतः त्यांचे नेते मोदी घोषणा करतायत की एक नेता, एक देश, एक झेंडा, एक देश वगैरे वगैरे एक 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 आहे.
त्यांनी दर आठ दिवसाला एकदा घोषणा केलेली आहे की काँग्रेस मुक्त भारत त्यांना पाहिजे आहे. आणि काँग्रेस तर विरोधी पक्ष आहे. काँग्रेसच्या पुढाकाराने इंडिया आघाडी स्थापन झालेली आहे आणि ह्या इंडिया आघाडीतलेच सगळे खासदार सस्पेंड होत असतील तर लोकशाहीच्या ऐवजी एकाधिकारशाही आपण पाहतो आहोत असं म्हणायला काहीच हरकत नाही. बऱ्याच वेळेला लोक असं म्हणतात की बहुमताच्या जोरावर जे सत्तेवर येतं ते सरकार असतं आणि त्याला सर्वाधिकार असतात. खरं म्हणजे ही सुद्धा एक अपुरी व्याख्या आहे. प्रचंड बहुमत घेऊन एखादा पक्ष सत्तेवर आला की लोकशाही बळकट होत नाही, उलट लोकशाही संकोच पावायला लागते, कारण या प्रचंड बहुमताच्या जोरावर सरकार आपल्याला पाहिजे त्या गोष्टी पाहिजे तेव्हा रात्रीत तर रात्री तर पूर्ण करू शकते, कारण लोकशाहीचा संकोच झालेला असतो, कारण विरोधी पक्षाचं अस्तित्वच क्षीण झालेलं असतं. विरोधी पक्ष संपवून, विरोधी पक्ष क्षीण करून, विरोधी पक्षांना निलंबित करून कधी लोकशाहीचे पोवाडे गाता येत नाहीत. तसं जर आपण करायला निघालो तर ते आपली फसवणूक झाल्यासारखं होईल असं मला वाटतं. सरकारकडे मंत्रिमंडळ जरी असलं तरी विरोधी पक्षांची सुद्धा एक शॅडो कॅबिनेट असते. विरोधी पक्ष नेता जो असतो त्याला पंतप्रधानाचा दर्जा असतो, मंत्र्याचा दर्जा असतो. पण सगळे सस्पेंड होत असतील तर शॅडो कॅबिनेट ही गायब, विरोधी पक्ष नेत्याचा रोल ही गायब, सगळेच गायब होईल आणि प्रचंड बहुमताच्या जोरावर सरकार चालवणारी एक यंत्रणा शिल्लक राहील. विरोधी पक्ष म्हणजे नुसतेच घोषणा देणारे आणि सरकारवर टीका करणारे नसतात. देश कुठे जायला पाहिजे, देश कसा जायला पाहिजे याचा विचार करून सत्ताधाऱ्यांवर अंकुश ठेवण्याचं काम विरोधी पक्ष करत असतात. अंकुश ठेवण्यासाठी एक मोठी शक्ती लागते. त्यामुळं ज्या व्यवस्थेमध्ये विरोधी पक्ष प्रबळ असतो त्या व्यवस्थेतली लोकशाही ही अधिक प्रबळ होत असते. जर विरोधी पक्ष क्षीण असतील, त्यांचा आवाज बंद केला जात असेल तर स्वाभाविकपणे तो लोकशाहीचाच आवाज बंद केला असा त्याचा अर्थ होतो. यापूर्वी कधी कोणत्या सभागृहामध्ये सदस्य निलंबित झाले नाहीत असं माझं म्हणणं नाहीये.
आपल्याकडे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर खूप लवकर सदस्य निलंबित होण्याची पद्धत पण चालू आहे, पण यासारखे ते नव्हते. दीडशेच्या आसपास सदस्य निलंबित होणं, रोज पन्नास, रोज शंभर, रोज तीस अशा प्रकारची घटना यापूर्वी आपल्या लोकशाहीने कधी पाहिलेली नव्हती, जे आपण पाहतो आहोत. हे सदस्य निलंबित काय गेले? दोन तरुणांनी नोकरीचा विषय घेऊन लोकसभेमध्ये उडी मारली आणि तिथून गोंधळाला सुरुवात झाली. विरोधी पक्षांचं म्हणणं होतं की जे स्वायत्त सभागृह आहे, सार्वभौम सभागृह आहे, त्याला एक शिस्त आहे, त्याला एक प्रतिष्ठा आहे, अशा सभागृहात उडी कोणी मारली त्याची चौकशी सरकारने करायला पाहिजे आणि त्या प्रकरणात नेमकं काय तथ्य आहे हे सभागृहात सांगायला पाहिजे. ते पंतप्रधानांनी तरी सांगायला पाहिजे किंवा गृहमंत्र्यांनी तरी सांगायला पाहिजे. पण दोघांपैकी एकानेही ह्या विषयावर ब्र काढला नाही आणि विरोधक आपली मागणी मांडत राहिले, आवाज उठवत राहिले. सभागृहाचं काम बंद पडलं आणि त्याबरोबरच गैरवर्तन केल्याबद्दल ह्या सगळ्यांचं सदस्यत्व निलंबित झालं. खरं म्हणजे विरोधी पक्षाला हक्क आहे, अधिकार आहे की सभागृहात जी दुर्घटना घडते, अनुचित प्रकार घडतो, त्या प्रश्नाचं उत्तर मागणं सरकारकडे हा विरोधी पक्षांचा हक्क आहे. राज्यघटना सांगत असली तर त्या सभागृहाचा सभापती, अध्यक्ष हा पण स्वायत्त असतो, त्याच्या ताब्यात ते सभागृह असतं. तो जे काय बोलेल ते अंतिम जरी असलं तरी इथे संसदेत घडलेली घटना ही अतिशय महत्वाची आहे देशाच्या दृष्टीनं, लोकशाहीच्या दृष्टीनं. त्या संदर्भात जाब विचारणं, उत्तर मागणं हे गैर आहे असं मला वाटत नाही आहे. पण सरकारने त्याच्यावर उत्तर द्यायचं टाळलं आणि विरोधक आक्रमक झाले. हा पहिलाच विषय नाही आहे की जिथे पंतप्रधानांनी ब्र काढला नाही. मणिपूर जळाल्यानंतर पाच सहा महिने आपले पंतप्रधान काही बोलतच नव्हते. नंतर कधीतरी सभागृहाच्या बाहेर आणि सभागृहात थोडंफार ते बोलले. तोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा एक निवाडा पण आलेला होता. सत्ता आमच्याकडे आहे, बहुमत आमच्याकडे आहे, ते बेजोड बहुमत आहे, म्हणून आम्ही कोणत्याही प्रश्नाचं उत्तर द्यायला बांधील नाही अशी भूमिका घेणं म्हणजे एकाधिकारशाहीकडे पाऊल टाकणं आहे. ते सरकारच्या हातून घडतंय, घडलेलं आहे.
असे कितीतरी विषय आहेत की पंतप्रधान किंवा गृहमंत्री त्याच्यावर बोललेले नाही आहेत. जवळजवळ सहा महिने भारतातल्या महिला मल्लांचा विषय गाजतोय. त्या पदकं परत करतायत, त्या पद्मश्री परत करतायत, त्या खेळातून संन्यास घेत आहेत. ज्यांनी देशाचं नाव काढलं त्यांच्यावर अशी वेळ का आली याविषयी सरकार कधी ब्र काढत नाहीये. सरकार म्हणजे मोदी. मग विरोधकांनी हा विषय ताणून धरला, आवाज उठवला तर त्यांना तुम्ही निलंबित करणार. किती काळासाठी करणार, कोणत्या आधार घेऊन त्यांना करणार? आणि विरोधकांनी सभागृहामध्ये सरकारला धारेवर धरणं ह्याच्यात नवीन काय आहे? ते तर त्यांचं मूलभूत कर्तव्य आहे. कारण सरकार भटकू नये, सरकार इकडे तिकडे जाऊ नये, सरकार लोकशाहीच्या ट्रॅकवरून घसरू नये हे पाहण्याची जबाबदारी तर विरोधी पक्षांची आहे. आपण थोडा इतिहास काढू ना. नेहरूंच्या काळामध्ये विरोधी नेते जेव्हा भाषण करायला उठत तेव्हा पंतप्रधान नेहरू आपली सगळी कामं बाजूला ठेवून विरोधी नेत्यांचं भाषण ऐकायला सभागृहात हजर राहत असत. मग ते भाषण बाबासाहेब आंबेडकरांचं असो किंवा समाजवादी नेत्यांचं असो, कारण विरोधी पक्ष ज्या पद्धतीनं समाजाच्या नाड्या ओळखतात, कारण ते समाजात राहून लढून तिथे ते पोचलेले असतात आणि त्यांची भूमिकाच सरकारवर अंकुश ठेवण्याची आहे. हे काम आता कोण करेल? जर जवळपास दीडशे खासदार निलंबित झाले असतील तर हे काम कोण करेल? किंबहुना ती करणारी यंत्रणाच असू नये असं सरकारला वाटत असावं. तुम्ही सभागृहामध्ये सगळे पराक्रम सांगता, अमुक केलं तमुक केलं, भारत महाशक्ती होणार आहे, तो कशी होणार हे फक्त मोदींनाच माहिती आहे. ज्या देशात ऐंशी कोटी लोक सरकारने पाठवलेलं अन्नधान्य खाऊन जगतात तो देश महाशक्ती कसा होणार आहे? ज्या देशामध्ये नोकरी मिळत नाही म्हणून रोज आठ तरुण आत्महत्या करत असतील तर तो देश महाशक्ती कसा महाशक्ती कसा होणार आहे? देशाची संपत्ती वाढली म्हणून देश महाशक्ती होत नाही, कारण प्रत्यक्षात ही संपत्ती लोकांची वाढलेली नसते तर देशातल्या चार भांडवलदारांची वाढलेली असते. हा सगळा जो लेखाजोखा आहे हा विरोधी पक्ष मांडत असतो, त्याचं ते कर्तव्य असतं. त्यामुळं बाबासाहेबांनीही राज्यघटना सादर करताना, राज्यघटनेवर चर्चा करताना विरोधी पक्षांचं महत्त्व अधोरेखित केलेले आहे. कोणत्याही एका पक्षाची दादागिरी, कोणत्याही एका पक्षाने मिळवलेलं अमानवी बहुमत, सैतानी बहुमत हे दुसरं तिसरं काही नसून ते लोकशाहीला धोकादायक असतं. बॅलन्स ऑफ पॉइंटच खलास होतो लोकशाहीमधला. तो जर टिकवायचा असेल तर बाबासाहेब असेही म्हणाले होते, एका भाषणामध्ये की विरोधी पक्षामध्ये जे कोणी ब्रिलियंट असतात, राष्ट्राचा नीट विचार करणारे असतात, संघर्ष करणारे असतात, त्यांना सुद्धा मंत्रिमंडळात स्थान द्यायला पाहिजे. इतकं मोठं स्थान विरोधी पक्षांना असायला पाहिजे असं राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरही सांगत होते. पहिल्या निवडणुकीमध्ये जेव्हा काँग्रेसचेच लोक सगळे राज्यघटनेवर आले तेव्हा नेहरूंना वाईट वाटलं होतं. लोक म्हणतील काँग्रेसनेच आपले सगळे लोक निवडून आणले आणि विरोधी पक्षाचे उमेदवार पराभूत केले. नेहरूंनी स्वतः पुढाकार घेऊन पत्र पाठवून विरोधी पक्षातल्या काही सदस्यांना त्या समितीत येण्याचं निमंत्रण दिलेलं होतं आणि विरोधी पक्षाचं मत अधुर महत्त्व अधोरेखित केलेलं होतं. शेवटी हा इतिहास आहे. आता हा इतिहासाचे पानं ओलांडून आपला देश नव्या इतिहास निर्माणकर्त्याकडे निघालेला आहे असं वाटतं. जर लोकशाहीमध्ये सत्वच राहणार नसेल, कारण लोकशाहीचं सत्व म्हणजे विरोधी पक्ष आहे. ज्यांना लोकशाही पाहिजे असेल त्यांच्यावर जबाबदारी विरोधी पक्ष जपण्याची आहे, विरोधी पक्षांचा आवाज बुलंद करण्याची आहे. मला व्यक्तिशः असं वाटतं की लोकांनी या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घ्यावं आणि लोकशाहीच्या दृष्टीने येणारे दिवस आणि येणाऱ्या रात्री ह्या खूप चांगल्या असतील असं मला वाटत नाही. त्या चांगल्या घडाव्यात असं वाटायचं असेल तर लोकांनी स्वतः संघर्ष करून जी लोकशाही मिळवली, पंच्याहत्तर वर्षे जगवली, ती अधिक चांगल्या पद्धतीनं संवर्धित होईल याची काळजी त्यांनी घ्यायला पाहिजे. असंच माझं आव्हान आहे, अशीच माझी विनंती आहे. धन्यवाद.